सध्या बाजारात लालबुंद रसरशीत असे टोमॅटो येत आहेत, तर या टोमॅटोपासून होणाऱ्या दोन रेसिपी मी तुम्हाला आज शेअर करत आहे. हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचं रेखाज मराठी किचनमध्ये स्वागत आहे. तर इथे मी घेतलेले चार मीडियम साईजचे टोमॅटो, एक कांदा, दोन लसूण पाकळ्या आणि कढीपत्ता. तर इथे मी गॅसवर कढई तापत ठेवलेली आहे, ती तापते तोपर्यंत आपण इथे कांदा बारीक चिरून घेऊया. कढईमध्ये मी एक मोठा चमचा तेल घालून घेते. इथे आपला कांदा चिरून झालेला आहे. लसणीच्या पाकळ्या पण मी बारीक चिरून घेते. आपलं तेल तापलेलं आहे, त्यामध्ये घालूया राई. राई तडतडली की घालूया हिंग, त्यामध्ये घालूया लसूण आणि कढीपत्त्याची पानं. छान हे तेलावर एखाद मिनटं परतून घ्या. छान लसूण भाजल्याचा सुगंध येईल. त्यानंतर त्यामध्ये घालूया आपण बारीक चिरलेला कांदा. हा कांदा पण तेलावर दोन ते तीन मिनटं आपल्याला छान सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचे. आपला कांदा भाजला जातोय तोपर्यंत आपण इथे टोमॅटो चिरून घेऊया. टोमॅटो पण आपल्याला इथे बारीक चिरून घ्यायचे. तर आपण इथे आज बनवतो टोमॅटोची भाजी किंवा तुम्ही म्हणू शकता टोमॅटोची चटणी. तर आपला कांदा छान सोनेरी रंगाचा भाजून झालेला आहे. इथे कांदा अजिबात कच्चा ठेवायचा नाही आहे, चांगला भाजूनच घ्यायचा आहे. आता त्यामध्ये घालून घेऊया टोमॅटो. हे छान त्या तेलावर परतून घेऊया आपण आणि त्यात आता घालूया चवीप्रमाणे मीठ, मसाला अर्धा चमचा मसाला घालून घेते, हा माझा रोजच्या वापरातला मसाला आहे, आणि पाव चमचा हळद, आणि मी त्यात घालत आहे एक छोटा चमचा काश्मीरी लाल तिखट, त्याने भाजीला छान रंगही येईल. हे छान तेलावर परतून घ्या तुम्ही एखाद मिनिट आणि याच्यावर आत्ता झाकण ठेवून आपल्याला ही भाजी पाच मिनिटं शिजू द्यायची आहे. झाकण ठेवलं आहे, खाली लागणार नाही, कारण असंच टोमॅटो शिजले की त्याला पाणी सुटतं.
पाच मिनिटे झालेली आहेत, आपण उघडून बघूया. आपला टोमॅटो छान मऊ शिजलेले आहे. परत एकदा थोडं परतून घेऊया आणि त्यामध्ये आपण घालूया आता अर्धा चमचा साखर. टोमॅटोचा आंबटपणा कमी करण्यासाठी मी इथे साखर घालून घेते. पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्या आणि परत एकदा पाच मिनिटे झाकण ठेवून आपल्याला भाजी शिजू द्यायची आहे. ही भाजी खूप स्वादिष्ट तयार होते आणि चपातीबरोबरही छान लागते. छान ढवळून घ्या. आपली भाजी छान सुकलेली पण आहे, पाणी गेलेलं आहे त्यातलं. आता त्यामध्ये एक सिक्रेट इन्ग्रेडियंट घालायचे, तो म्हणजे दाण्याचं कूट. तर इथे मी दोन चमचे भरून दाण्याचं कूट घालून घेते. दाण्याचं कूट नक्की वापरा इथे, त्याने भाजीला छान चव येते. घालून ढवळून घ्या, एखाद मिनटं ढवळून घ्या. तर अशी ही टोमॅटोची भाजी आपली तयार झालेली आहे. ती आता एका बाउलमध्ये काढून घेते. स्वादिष्ट अशी भाजी तयार होते. गरमागरम फुलक्याबरोबर ती तुम्ही सर्व करू शकता. या भाजीबरोबर एखादी चपाती नक्कीच जास्त जाईल. ही भाजी तुम्ही प्रवासात पण घेऊन जाऊ शकता, खराब होत नाही. तसंच थंड भ-, झाली तरी ती भाजी चांगली लागते. त्यामुळे तुम्ही नक्की रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंट्स करून नक्की कळवा. आता आपण दुसऱ्या रेसिपीकडे जाऊया. त्यासाठी मी इथे दोन टोमॅटो मोठे चिरून घेतलेत, ओलं खोबरं घेतलं अर्धी वाटी, दोन लसणाच्या पाकळ्या घेतल्या, दोन हिरव्या मिरच्या आणि थोडं आलं घेतलेलं आहे. तर एका मिक्सर जारमध्ये हे सगळं आपण काढून घेऊया. मिरच्या मी इथे तोडून घालते, आलं आणि लसूण थोडं चिरून घालते. तर याची आपल्याला सुंदर पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर आत्ता आपण बनवणार आहोत टोमॅटोचं सार. झटपट अशी होणारी रेसिपी आहे, तोंडाची चव वाढवणारी रेसिपी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. हे सगळं मिक्सरमध्ये घालून हवं तर तुम्ही थोडासा पाण्याचा वापर करू शकता आणि याची एकदम स्मूथ पेस्ट करून घ्यायची आहे.
इथे आपली पेस्ट रेडी आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर कलर आलेला आहे. यामध्ये अजून मिरची वगैरे काही घातलेली नाही आहे, काश्मीरी मिरची वापरलेली नाही, मिरची पावडर घातलेली नाही आहे. पण याच्यामध्ये आवर्जून तुम्ही हिरव्या मिरचीचाच वापर करा, त्यामुळे टोमॅटोच्या साराला छान चव येते. तर इथे मी कढईमध्ये तेल घालून घेतले. तेल तापलं की त्यामध्ये घालूया राई, हिंग आणि कढीपत्ता. आणि त्यामध्ये मी घालत आहे इथे एक छोटा चमचा काश्मीरी लाल तिखट, जस्ट कलर येण्यासाठी. मी इथे गॅस बंद केलेला आहे, नाहीतर आपला मसाला जळून जाईल. आणि ही मिश्रण आपण त्यावरती घालून घेऊया. छान ढवळून घ्या. थोडं त्यामध्ये पाणी घाला. चवीप्रमाणे मीठ घालून घ्या. हे सार थोडं घट्ट वाटतं ते, तर मी अजून त्यामध्ये थोडं पाणी घालून घेते. आता मी गॅस चालू केलेला आहे. छान ढवळून घ्या. चवीप्रमाणे त्यामध्ये मीठ घालून घेऊया. आता या साराला छान उकळी येऊ दे. उकळी आली की एखाद दुसरा मिनिट आपल्याला हे उकळून घ्यायचे. तुम्ही कलर बघू शकता किती सुंदर कलर आले. साराला उकळी फुटलेली आहे. आता त्यामध्ये मी घालत आहे दोन आमसुलं. याने या साराची चव अजूनच वाढते. आमसुलं घातल्यावर परत एखाद मिनिट उकळून घ्या. ही आमसुलं नंतर हवं तर तुम्ही काढून टाकू शकता, पण यानेच साराला छान चव येते. साराला उकळी आलेली आहे. आपलं टोमॅटोचं सार सर्व करायला तयार आहे. हे मी आता एका बाउलमध्ये काढून घेते. हे टोमॅटोचं सार गरम गरम वाफाळलेल्या भातावर फार सुंदर लागतं.
एखाद्याला जर भूक लागत नसेल पण त्याच्यासमोर वाफाळलेला भात, टोमॅटोचं सार ठेवलं तर त्याचे जठरा जठराग्नी नक्कीच प्रभावित होतील. मी ते सोबत मुगडाळ वडे केलेले आहेत. तर आजच्या रात्रीच्या जेवणासाठी हा मेन्यू तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट्स करून कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.